मित्र हे नेहमीच एकमेकांची मस्करी करत मजा घेत असतात. मग त्याला वेळ, काळ, ठिकाण असं काही लागत नाही. मग ते मित्राचं लग्न का असेना. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक वधू आणि एक वर स्टेजवर उभे आहेत आणि नवरदेव सॉफ्ट ड्रिंकची एक छोटी बाटली उघडतो आणि त्यातून एक चुस्की घेतो, परंतु काही वेळात त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलतात. नवरदेवाचे मित्र त्याला कोल्ड्रिंकची बॉटल देतात, मात्र ते पिल्यावर नवरदेव खूप विचित्र रिॲक्शन देतो. त्याला समजतं की त्याच्या मित्रांनी कोल्ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळून दिलं आहे. ते पिताना तो नवरीकडे पाहतो आणि नवरीलाही त्याची रिॲक्शन कळते. ती कोल्ड्रिंक नसल्याचं नवरीलाही समजतं. नवरदेवाच्या मित्रांनी कोल्ड्रिंकमध्ये चक्क दारू मिक्स करून दिली होती. तर ट्रेंडच्या नावाखाली तुम्ही काहीही करू नका अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.